रेतीचा अवैध उपसा करताना तीन ट्रॅक्टर घेतले ताब्यात. महसूल विभागाच्या भरारी पथकाच्या कारवाईने रेती व्यावसायिकांचे धाबे दणाणले. मूल उमा नदीच्या उसराळा घाटावरून संधी साधून अवैधरित्या रेतीची उपसा करून गैरमार्गाने विकण्याचा प्रयत्न करताना महसूल विभागाच्या पथकाने चार ट्रॅक्टर ताब्यात घेतल्याने अवैध रेती व्यावसायिकांचे धाबे दणाणलेले आहेत. मूल तालुक्यातील मारोडा पेटगाव मार्गावरील उसराळा गावालागत असलेल्या उमा नदीच्या घाटावरून मोठ्या प्रमाणात रेतीचे उत्खनन असल्याची गुप्त माहिती महसूल विभागाला मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे रेती उपसा करणाऱ्यांवर आळा घालण्यासाठी नायब तहसीलदार नंदकिशोर कुंभरे यांच्या नेतृत्वात भरारी पथक तयार करण्यात आले. भरारी पथकातील मंडल अधिकारी संजय कानकाटे, दीपक गोहने, तलाठी शंकर पिंदुरकर आणि महेश पेंदोर यांनी आज पहाटे 4 वाजतापासून उसराळा रेती घाटालगत पाळत ठेवली. पाळतीवर असताना चार ट्रॅक्टर सदर रेती घाटात रेतीचा उपसा करण्याकरिता आले. दरम्यान 8:30 वाजताच्या दरम्यान भरारी पथकाने धाड मारत रेतीने भरलेले तीन ट्रॅक्टर, रेती भरण्याच्या उद्देशाने उभा असलेला एक ट्रॅक्टर असे चार ट्रॅक्टर ताब्यात घेतले. ट्रॅक्टरची अधिक माहिती घेतली असता सदर ट्रॅक्टर मारोडा येथील सचिन गुरनुले, प्रमोद चौधरी, बाळू मंडलवार आणि श्रीकोंडावार यांच्या मालकीचे असल्याचे समजते. भरारी पथकाने ताब्यात घेतलेले ट्रॅक्टर तहसील कार्यालयात आणले असून नियमानुसार कारवाई करण्यात येईल. ताब्यात घेतलेल्या ट्रॅक्टरपैकी दोन ट्रॅक्टरवर नंबर प्लेट नसून बांधकाम पूर्ण करण्याकरिता अनेकांना रेतीची आवश्यकता असल्याची संधी साधून तालुक्यातील अनेक मंडळी रेतीच्या अवैध व्यवसायात गुंतलेले आहेत, हे मात्र विशेष.
चंद्रपूर जिल्ह्यातील मूल तहसीलमध्ये आता आम्ही आलेलो मूल तालुक्यात. मूल तालुक्यातील उसराळा भादुर्णा या रेती घाटावर आलेलो. हा घाट पूर्णतः अवैध आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, रात्रभर अवैध रेती माफियांनी रात्रभर इथे पोखरण केलेलं आहे. बघू शकता कशा पद्धतीने रेतीचं पात्र यांनी पोखरलेलं आहे. किती लाखो ब्रॉस इथली रेती रोज रात्री चोरीला जाते, अशी गुप्त माहिती मूल तहसीलच्या तहसील कुमरे साहेब यांच्या पथकाला कोणीतरी दिलेली होती. पहाटे 4 वाजता सुमारास त्या पथकातील काही अधिकारी हे त्या ठिकाणी त्या जंगलात त्या झुडपात लपून बसलेले होते, दबा धरून बसलेले होते. त्यानंतर इथे चार ट्रॅक्टरी आले होते रेती भरण्याकरिता. त्यामधील सचिन गुरनुले, बालू मंडलवार, नवनाथ श्रीकोंडावार व प्रमोद चौधरी या चार लोकांच्या ट्रॅक्टरी इथे अवैध रेती भरताना आढळले. त्याच्यामधून तीन ट्रॅक्टरी भरलेल्या होत्या. त्यांच्यावर तहसील ऑफिसच्या काही कर्मचाऱ्यांनी, काही अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. आणि या उमा नदीचे रेती ही हिची डिमांड असल्यामुळे रात्रभर इथे हायवा आणि ट्रॅक्टर याच्याने पोखरण चालू राहते. याकरिता चंद्रपूर जिल्हाधिकाऱ्यांनी यांच्यावर कडक कारवाई करून यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, जेणेकरून यानंतरही असे रेती उत्खनन करणारे माफिया तयार व्हावं नाही. खबर महाराष्ट्र न्यूजकरिता मनीष लक्ष्मण, मूल चंद्रपूर.